भारत हा एक विविधता असलेला देश आहे. आपल्याकडे जितके धर्म, जाती, भाषा आहेत तितक्या कदाचित दुसरीकडे कुठेच नसाव्यात. पण हे सगळं असताना आपल्याकडे भेदभाव सुद्धा येतो आणि फक्त भारतातच नाही तर आपण जिथं राहतो त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी भेदभाव बघायला मिळतो. एकीकडे आपण स्वतःला एक डायव्हर्स कंट्री किंवा एक डायव्हर्स देश म्हणून ओळखतो, तर दुसरीकडे मात्र आपल्याकडे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं, औरंगजेबाच्या कबरीवरनं वाद होणं, मंदिरांवरनं वाद होणं अशा विविध गोष्टी होत असतात. मात्र हे सगळं होत असताना ग्राउंड रियालिटी नेमकी काय आहे? आपण बातम्यांमध्ये तर गोष्टी बघतो, पण सर्व्हेमधनं नक्की काय समोर आलेलं आहे तेच आपण आज या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. इंडिया टुडे आणि how Indians live यांनी मिळून एक सर्व्हे केलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी नऊ हजारपेक्षा जास्त लोकांचं मत घेतलेलं आहे आणि त्याला त्यांनी नाव दिलेलं आहे जी डी बी म्हणजेच ग्रोस डोमेस्टिक बिहेवियर. म्हणजेच भारतातले लोक हे विविध गोष्टींना कसं रिॲक्ट करतात, ते त्या गोष्टींना कसं ॲक्सेप्ट करतात आणि त्याचबरोबर त्यांना या त्यांचं सगळ्या गोष्टींबद्दलचं नेमकं मत काय आहे ते समजून घेण्याचा हा प्रयत्न आहे. भारतातला हा साधारण पहिलाच सर्वे असेल ज्याच्यामध्ये लोकांची वागणूक कशी आहे, त्यांचं वर्तन कसं आहे याचा अभ्यास केलेला आहे. तर नेमकं भारतामध्ये जेव्हा आपण विविधता आणि भेदभाव याच्याबद्दल बोलतो त्यावेळेला लोकांचं मत काय आहे, आपल्याकडे खरंच इंटर कास्ट मॅरेज असेल, इंटर फेथ मॅरेज असेल, या गोष्टींना खरंच ॲक्सेप्टन्स आलेला आहे का, लोकांनी खरंच या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत का, हे सगळे मुद्दे घेऊन काही प्रश्न होते ते आम्ही लोकांसमोर ठेवलेले होते. या सर्वेमधनं काय आकडेवारी समोर आली आहे तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai तकचा हा स्पेशल रिपोर्ट. तर आपण जेव्हा भेदभाव आणि विविधता याच्याबद्दल बोलतो त्यावेळेला जी आकडेवारी आहे, बावीस राज्यांचा अभ्यास या सर्वेमध्ये करण्यात आलेला आहे. तिथल्या नऊ हजारपेक्षा जास्त लोकांचं मत घेण्यात आलेलं आहे आणि त्याचं सगळ्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर जे आपल्या समोर आलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की केरळ हा पहिल्या क्रमांकावरती आहे. म्हणजे इथे आपल्याला भेदभाव आणि विविधता हे सगळ्यात जास्त दिसते, भेदभाव सगळ्यात कमी दिसतो. त्याचबरोबर बावीसाव्या नंबरला मध्य प्रदेश आहे आणि चौथ्या स्थानावर महाराष्ट्र आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी आपल्याकडे महाराष्ट्र प्रगतशील झालेला आहे असं आपण काही अर्थानं म्हणू शकतो. आता याच्या पुढे आपण बघूयात की या सगळ्या सर्वेक्षणामध्ये किंवा सर्वेमध्ये अनेक प्रश्न जे आहेत ते लोकांना विचारण्यात आलेले होते. ते प्रश्न नेमके कुठले होते आणि त्याला लोकांनी कसं कसं उत्तर दिलेलं आहे ते आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण दोन अशी राज्य बघणार आहोत ज्या राज्यात ते सगळ्यात जास्त किंवा कमी आहे. तर पहिला प्रश्न जो लोकांना विचारण्यात आलेला होता तो असा होता की रहिवाशांच्या संघटनांना वैयक्तिक अपार्टमेंट्समध्ये किंवा गृहनिर्माण संस्थांना वैयक्तिक अपार्टमेंट्समध्ये विशिष्ट प्रकारच्या अन्नावर म्हणजे मांस असेल किंवा म्हणजे जनरलीच नॉन व्हेजिटेरियन फूड असेल त्याच्यावर बंदी घालण्याचा अधिकार असावा का? तर याच्यामध्ये काय निकाल आलेला आहे समोर, तर सर्वात चांगलं राज्य कुठलं असेल या बाबतीत तर ते केरळ आहे. त्यांनी फक्त दहा टक्के लोकांनी हो असं म्हटलेलं आहे, अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांनी नाही असं म्हटलेलं आहे आणि दोन टक्के लोकांचं अंदाज आपल्याला बांधता आलेला नाहीये. पण सगळ्यात जास्त नाही म्हणणार म्हणजे सगळ्यात जास्त ॲक्सेप्टन्स या गोष्टीचं असणारं केरळ हे राज्य ठरलेलं आहे. तर सगळ्यात कमी ॲक्सेप्टन्स कुठे असेल तर तो उत्तराखंडमध्ये होता, जिकडे हो म्हणणारे पंच्याहत्तर टक्के लोक होते आणि नाही म्हणणारे फक्त पंचवीसच टक्के लोक होते. तर हा पहिला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा काय विचारण्यात आलेलं आहे तर पुरुष आणि स्त्री वेगवेगळ्या धर्माचे असले तरीही त्यांना लग्न करण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे का? या प्रश्नाचं उत्तर सर्वात चांगलं जर कुठं कोणी ठरलेलं असेल तर चंदीगड. चंदीगडमध्ये नव्वद टक्के लोकांनी हो असं उत्तर दिलेलं आहे, फक्त दहा टक्के लोकांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये आपण जर बघितलं तर फक्त सहा टक्के लोकांनी हो म्हटलेलं आहे आणि चौऱ्याण्णव टक्के लोकांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे याच्यातनं आपल्याला हेच स्पष्ट होत आहे की कर्नाटकमध्ये धर्माचं म्हणजे तुम्ही जर वेगवेगळ्या धर्माचे असाल तर तुम्हाला लग्न करण्याचा हक्क नसावा असा विचार कर्नाटकमध्ये जास्त केला जातोय असं याच्यातनं स्पष्ट झालेलं आहे. तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. तिसऱ्या प्रश्नात काय विचारलेलं होतं तर पुरुष आणि स्त्री वेगवेगळ्या जातीचे असतील तरीही त्यांना लग्न करण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे का? तर त्याच्यामध्ये चंदीगड पुन्हा एकदा एक्क्याण्णव टक्के लोकांनी हो म्हटलेलं आहे, नऊ टक्के लोकांनी नाही म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात खालच्या क्रमांकाला जर कोणी असेल तर ते उत्तर प्रदेश ठरलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये फक्त सोळा टक्के लोकांनी हो म्हटलेलं आहे आणि चौऱ्याऐंशी टक्के लोकांनी नाही असं म्हटलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही जर वेगवेगळ्या जातींचे असाल तर तुम्हाला तो हक्क नसावा असं म्हणणारे लोक जास्त ठरलेले आहेत. आता आपण तिसऱ्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. तुमच्या परिसरात वेगवेगळ्या धर्माचे लोक किंवा कुटुंब स्थायिक झाल्यास तुम्हाला समाधान वाटतं का, तुम्हाला चांगलं वाटतं का? तर सर्वात चांगलं कुठ कुठल्या जर राज्याने केलं असेल तर ते पश्चिम बंगालनी केलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये एक्क्याण्णव टक्के लोकांनी हो असं म्हटलेलं आहे, तर फक्त नऊ टक्के लोकांनी नाही असं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर उत्तराखंड इथे अठ्ठावीस टक्के लोकांनी हो म्हटलेलं आहे आणि बहात्तर टक्के लोकांनी नाही म्हटलेलं आहे. म्हणजे एका अर्थी उत्तराखंडमध्ये या गोष्टीला तितकासा ॲक्सेप्टन्स नाही आहे. जर त्यांच्या तुमच्या कम्युनिटीचे किंवा दुसऱ्या समाजाचे लोक त्यांच्या आजूबाजूला येऊन राहिले तर त्यांना ते फारसं पसंत नाही किंवा त्यांना ते समाधानी त्यांच्यासाठी ते नसतं असं त्यांनी याच्यामध्ये ते म्हटलेले आहेत. पुढे आपण वळूयात. एखाद्या मालकाला विशिष्ट धर्माच्या लोकांना कामावर न ठेवण्याचा अधिकार असावा का? म्हणजे तुमच्या तुमचा जर तुमची एखादी कंपनी असेल किंवा तुमचा बिझनेस असेल तर तिथल्या मालकाला एखाद्या व्यक्तीच्या धर्माच्या आधारे त्याला हे ठरवता येण्याचा हक्क असायला हवा का की आपण या व्यक्तीला कामावर ठेवायचं की नाही? तर याच्यामध्ये केरळ म्हटलेलं आहे नऊ टक्के, लोक हो म्हटलेले आहेत आणि अठ्ठ्याऐंशी टक्के लोक नाही म्हटलेले आहेत. आणि याच्यामुळेच केरळ पुन्हा एकदा एक नंबर एक एक नंबर क्रमांकाचं राज्य झालेलं आहे. तर सर्वात वाईट परिस्थिती कुठे आपल्याला बघायला मिळत असेल याबाबतची, तर ती आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये पुन्हा एकदा बघायला मिळते, जिथे एकावन्न टक्के लोक हो असं म्हटलेले आहेत आणि एकोणपन्नास टक्के लोक नाही असं म्हटलेले आहेत. त्याच्यामुळे उत्तर प्रदेश हा पुन्हा एकदा सगळ्यात खालच्या क्रमांकाचं राज्य या प्रश्नाच्या उत्तरांमध्ये ठरलेलं आहे. तर पुढे जाऊयात आपण आणि एकंदरीत आपण बघितलं तर आता हे जे सगळे प्रश्न होते, तर ही जी उत्तरं आहेत किंवा ही प्रश्न जी आहेत हे नेमकं कसं हा जो अभ्यास आहे तो केलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की आपल्याला लोकांच्या वागणुकीचा किंवा वर्तनाचा या सर्वेमध्ये अभ्यास केलेला आहे, तर तो कुठल्या निकषांवर केलेला आहे, कशाच्या आधारावरती केलेला आहे, ते सुद्धा आपण थोडक्यात समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. तर खरं तर याच्यामध्ये चार कॅटेगरीज आहेत. चार कॅटेगरीमध्ये खरं तर हा सर्वे जो आहे तो करण्यात आलेला होता. मग त्याच्यामध्ये पब्लिक सर्व्हिस असेल, सिव्हिल रिस्पॉन्सिबिलिटी असेल, जेंडर डिस्क्रिमिनेशन असेल, असे वेगवेगळे विषय खरं तर याच्यामध्ये घेण्यात आलेले होते. नागरी वर्तन तपासण्यासाठी सामुदायिक उपक्रमांमधला लोकांचा सहभाग, सार्वजनिक नियमांचं पालन कसं केलं जात आहे या गोष्टींचा अभ्यास केला जातो. सो नागरी वर्तन, नागरिकांचं वर्तन हा ही एक कॅटेगरी होती. पुढे आपण जाऊयात. सार्वजनिक सुरक्षेच्या मुद्द्याचं सर्वेक्षण करताना कायद्याच्या अंमलबजावणीवरचा लोकांचा विश्वास, वैयक्तिक सुरक्षेवरच्या धारणा कशा आहेत ते पाहिलं गेलेलं आहे. त्याचबरोबर पुढच्या कॅटेगरीमध्ये कशाच्या आधारावरती हा निकष जो आहे तो काढण्यात आलेला आहे ते आपण बघूयात. लिंग दृष्टिकोनाचा अभ्यास करताना लिंगावरून घेतली गेलेली भूमिका आणि समानतेच्या दृष्टिकोनाचा विचार केला गेला, यावर आधारित सात प्रश्न तयार केले गेलेले होते. म्हणजे आपण जेव्हा जेंडर डिस्क्रिमिनेशन बद्दल बोलतो किंवा स्त्री आणि पुरुष समानता या विषयावरती बोलतो त्यावेळेला सात प्रश्न जे आहेत ते लोकांसमोर ठेवण्यात आलेले होते असं त्यांनी याच्यामधनं सांगितलेलं आहे. विविधता आणि भेदभाव ज्या ज्याचे प्रश्न आपण आत्ताच बघितलेले होते, विविधता आणि भेदभाव या मुद्द्यांवर सर्वेक्षण करताना जात, धर्म किंवा त्याचबरोबर वांशिकतेवर आधारित द्विभाजन यावर आधारित पाच प्रश्न तयार करण्यात आलेले होते. ते पाचही प्रश्न जे आहेत ते आपण बघितलेले आहेत आत्ता आणि त्याच्या आधारावरती खरं तर हे जे निकष जे आहेत ते मांडलेले आहेत किंवा हा सर्वे जो आहे तो या सगळ्या निकषांवरती आधारित आहे असं आपण एका अर्थी म्हणू शकतो. पुढे जाऊयात. तर एकंदरीत आपण बघितलं तर बावीस राज्यांमधल्या अठ्ठ्याण्णव जिल्हे आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या म्हणजे युनियन टेरिटरीमधल्या नऊ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा प्रतिसाद याच्यामध्ये घेण्यात आलेला होता. पन्नास पॉईंट आठ टक्के पुरुष, एकोणपन्नास पॉईंट दोन टक्के महिलांचा समावेश याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर चोपन्न पॉईंट चार टक्के शहरी आणि पंचेचाळीस पॉईंट सहा टक्के ग्रामीण लोक जे आहेत ते त्याचा त्यांचा जो रिस्पॉन्स आहे किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते या सर्वेमध्ये घेण्यात आलेलं आहे. आणि याचं कारण एकच होतं की आपल्याला कुठल्याही एकाच भागातल्या लोकांना याच्यामध्ये घ्यायचं नव्हतं, तर संपूर्ण भारतामध्ये लोकांची काय विचारसरणी आहे, ते कसे वागतात, त्यांचं वर्तन कसं आहे याचा एक नीट अंदाज यावा याच्यासाठी म्हणून जो डेटा होता किंवा जे सॅम्पल्स होते ते विविध ठिकाणाहून घेतलेले होते. ज्या लोकांनी त्यांचं त्यांचं वर्तन कसं आहे किंवा त्यांचं मत काय आहे ते सांगितलेलं आहे, ते सगळे या विविध भागांमधनं आलेले लोक होते. तर एकंदरीतच हा सर्वे तुम्हाला कसा वाटला, तुमचं मत काय आहे या सगळ्याबद्दलचं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर इतर या सर्वेमध्ये ज्या गोष्टी आहेत किंवा इतर कॅटेगरीजचे व्हिडिओज तुम्हाला जर बघायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. त्यामुळे मुंबई तकला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.